Kudal Gavladev येथे मागील सोळा वर्षे वटपौर्णिमेचा सण पुरुष साजरा करत आहेत. वडाच्या झाडाला पुरुष वर्गाकडून सात फेऱ्या मारत ही आगळी वेगळी वटपौर्णिमा सिंधुदुर्गात साजरी करण्यात येते.
हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजे VatPournima. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही VatPournima म्हणून साजरी केली जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात Gavladev भागात पुरुषही VatPournima साजरी करतात. विधिवत पद्धतीने वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाला फेऱ्याही मारल्या जातात. पत्नी आपल्या पतीला जसे दीर्घायुष्य मिळावे म्हणून पूजा करता, तसेच हे पुरुष आपल्या पत्नीला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य मिळावे यासाठी पूजा करतात.
ती आहे म्हणून आम्ही आहोत. स्वामी गौरवार्थ अमृतम असं म्हटलं जातं. एक नवऱ्याचा एक प्रेमाचा शब्द सुद्धा त्या ठिकाणी तिला मिळाला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने तरी संसार करू शकते. गोविंदाग्रजांची एक कविता आहे की क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणांचा. पुरुषाने एखादा शाबासकीची प्रेमाची थाप जरी पाठीशी मारली तरी कोणत्याही स्त्रीला हे म्हणजे आकाश ठेंगणं वाटतं. आणि हीच जाणीव आपण जपायची आहे. तिच्या कर्तृत्वाची, तिच्या त्यागाची जर आपण योग्य दखल घेतली तर हा संसार सुखाचा, आनंदाचा होऊ शकतो. हा संदेश आम्ही या निमित्ताने या पुरुषांच्या वटपौर्णिमेमार्फत जगाला आणि समाजाला देऊ इच्छितो.
तुम्ही VatPournima साजरी करताय, पत्नीचं मत काय असतं?
पत्नी खरं म्हणजे भारावून जाते, कारण जनरली सर्वसाधारणपणे काय करतो की स्त्रीच पुरुषाच्या प्रती अखंड सहभागी होती, भाव, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पुरुषाला जास्त भावणाऱ्या असतात. परंतु जेव्हा एखाद्या स्त्रीला हे समजतं की माझा नवरा सुद्धा साता जन्मीची आपली सहचारणी सोबतीने आपल्याला मिळावी असं जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा ती खरोखर भारावून जाते. जेव्हा आम्ही ह्या गोष्टी आमच्या घराकडे सांगतो तेव्हा ती तिला हे आकाश ठेंगणं वाटतं, अशी अवस्था आहे. आणि त्यामुळेच आपण हे एकमेकांना हे जपायचं असतं, हा संदेश या ठिकाणी मिळतो. आणि या संदेशामुळे स्त्री अधिक उत्साहाने, अधिक उमेदीने, अधिक चैतन्ययुक्त कृतीने या संसारामध्ये सहभागी होऊ शकते.
इतर पुरुष याकडे या प्रथेकडे वळावे यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा, ही प्रथा खरोखरच संदेश चांगला देणारी आहे, कारण यामध्ये लाजणं किंवा संकोच करणं हा संदर्भ किंवा याची चेष्टा करणं हा उद्देश न ठेवता की जर स्त्री पुरुषासाठी एवढे साता जन्मी तो नवरा मिळावा, जो कसा असेल तो चांगल्या पद्धतीने मला जीवनसाथी मिळावा, अशी जर स्त्री अपेक्षा करत असेल तर ज्या स्त्रीने आपला संसार सांभाळलेला आहे, आपल्याला कशा पद्धतीने संसारातली उणीव भावून भासू दिली नाही आहे, तिच्याप्रती जर आपण आदरभाव व्यक्त केला तर काय फरक पडतो आहे. आणि त्यामुळे तो हा विषय कुठेतरी चेष्टेचा किंवा असा मस्करीचा विषय नाही आहे. तर या सगळ्या समाजाने अशा पद्धतीने स्त्रीला सुद्धा ह्या वटपौर्णिमेच्या निमित्ताने एक तिच्याप्रती आदर आपण व्यक्त करूया आणि त्याच्याकडे चांगल्या सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास निकोप समाजाच्या वाढीसाठी हा सण अतिशय दिशादर्शक ठरू शकतो, अशी माझी ठाम इच्छा आहे. कल्पना.